कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला वीज पुरवठा करण्यात येऊ नये असं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. त्या अनुषंगानं ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत महावितरण आणि टोरंट या दोन्ही वीज कंपन्यांनी या आदेशाचं तंतोतंत पालन करावं असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले. अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये, तसंच वीज पुरवठा करताना संबंधित बांधकाम अधिकृत असल्याची खातरजमा वीज कंपन्यांनी करावी. या संदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात पालिका अधिकारी, महावितरण कंपनी आणि टोरंट वीज कंपनी यांच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. ज्या बांधकामांसाठी वीज पुरवठा मागितला असेल त्या बांधकामाच्या अध अधिकृतपणाबाबत कागदपत्रांची खातरजमा केल्याशिवाय वीज पुरवठा न करणं हे वीज कंपन्यांचे कायदेशीर कर्तव्य आहे. केवळ प्रतिज्ञापत्र किंवा अर्ज याच्या बळावर वीज पुरवठा करता येणार नाही. ही अतिशय महत्त्वाची आणि गंभीर बाब असून पालिका आयुक्तांनी त्यासंदर्भात महावितरण आणि इतर वीज कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचारविनिमय करावा. केवळ अधिकृत बांधकामालाच वीज पुरवठा केला जाईल या दृष्टीनं पावलं उचलावीत असं उच्च न्यायालयाने आदेश दिलेत. उच्च न्यायालयाच्या या आदेशाची सविस्तर माहिती आयुक्त राव यांनी बैठकीत दिली. या संदर्भात आजपासून दोन्ही कंपन्यांनी बांधकामाच्या अधिकृतपणाची खात्री केल्याशिवाय वीज पुरवठा देऊ नये असे स्पष्ट निर्देशही दिलेत. ग्राहकांना त्रास होऊ नये आणि अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा होऊ नये या दृष्टीनं या परिस्थितीतून कंपन्यांनी वरिष्ठ पातळीवर मार्ग काढावा, त्यासाठी पालिकेच्या शहर विकास विभागाचंही सहकार्य घ्यावं अशा सूचनाही आयुक्त राव यांनी बैठकीत केल्या. विजेसाठी अर्ज केल्यानंतर किती काळात वीज पुरवठा दिला पाहिजे यासाठी जशी मार्गदर्शक तत्व आहेत त्याचप्रमाणे अनधिकृत बांधकामांना वीज जोडणी देता येणार नाही हेही उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे त्यासाठी तातडीनं कार्यपद्धती निश्चित करावी असंही आयुक्त राव म्हणाले.